तसेच काव्यशिल्प यांचाही आभारी आहे. कवितेचं शीर्षक आहे थोडं तरी बोल. थोडं तरी बोल पोरी कोड ते सोड, थोडं तरी बोल पोरी कोड ते सोड, प्रेम हाय का नाही तेवढं तर बोल. थोडं तरी बोल पोरी कोड ते सोड, प्रेम हाय का नाही तेवढं तर बोल. कॅन्टीनच्या चक्करा होतात सतरा, कॅन्टीनच्या चक्करा होतात सतरा, कधी कधी वाटतय झालो मी बकरा. कॅन्टीनच्या चक्करा होतात सतरा, कधी कधी वाटतय झालो मी बकरा. कशी आवडीनं खाती या चहा संग रोल,
एक नंबर.
कशी आवडीनं खाती या चहा संग रोल, प्रेम हाय का नाही तेवढं तर बोल.
फर्ग्युसन.
थोडं तरी बोल पोरी कोड ते सोड, प्रेम हाय का नाही तेवढं तर बोल. शॉपिंगचं वेड पैसा हाय थोड, शॉपिंगचं वेड पैसा हाय थोड, रोजच मागते खायला गोड. शॉपिंगचं वेड पैसा हाय थोड, रोजच मागते खायला गोड. खाऊ खाऊन फुगली झाली या गोल, खाऊ खाऊन फुगली झाली या गोल. प्रेम हाय का नाही तेवढं तर बोल, थोडं तरी बोल पोरी कोड ते सोड, प्रेम हाय का नाही तेवढं तर बोल. पायाचं नख ते डोक्याचं केस, पायाचं नख ते डोक्याचं केस, सगळंच अगदी मॅचिंग नेस. पायाचं नख ते डोक्याचं केस, सगळंच अगदी मॅचिंग नेस. किती ग करतीया माझ्या संग झोल, किती ग करतीया माझ्या संग झोल, प्रेम हाय का नाही तेवढं तर बोल. थोडं तरी बोल पोरी कोड ते सोड, प्रेम हाय का नाही तेवढं तर बोल. झालं ते पुर बोलतो खर, झालं ते पुर बोलतो खर, तुझ्याच पायी जीव हाजूर. झालं ते पुर बोलतो खर, तुझ्याच पायी जीव हाजूर. पैशानं तोलू नको प्रेमाचं मोल, पैशानं तोलू नको प्रेमाचं मोल, प्रेम हाय का नाही तेवढं तर बोल. थोडं तरी बोल पोरी कोड ते सोड, प्रेम हाय का नाही तेवढं तर बोल. शेवटचं कडवं. अंग मधाळ वटर साळ, अंग मधाळ वटर साळ, कधी गवणार आपुला मेळ. अंग मधाळ वटर साळ, कधी गवणार आपुला मेळ. आता तरी दारपोरी मनाच खोल, आता तरी दारपोरी मनाच खोल, प्रेम हाय का नाही तेवढं तर बोल. थोडं तरी बोल पोरी कोड ते सोड, प्रेम हाय का नाही तेवढं तर बोल. धन्यवाद.
तुम्हाला एक.